नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती दाखवतोय. मी आता कळंब तालुक्यातल्या खोंदला गावात आहे आणि हे जे गाव आहे हे धाराशिव जिल्ह्याच्या बाउंड्रीवरचं गाव आहे. पलीकडे बीड जिल्ह्याची बाउंड्री आहे आणि इथं ही आपली धाराशिवची बाउंड्री आहे. इथं एक नदी आहे आणि या नदीतून पलीकडल्या केज तालुक्यामध्ये इथल्या खोंदला गावातल्या राहणाऱ्या शेतकरी जे आहेत, सुब्राव शंकर लांडगे असं त्यांचं नाव आहे. जवळपास वय 60 वर्षाच्या, 60-65 वर्ष वय असेल त्यांचा अंदाजे. ते शेतकरी काल शेतामध्ये गेले होते आणि अचानक पाऊस आला आणि पावसानं हा महापूर आला आणि या पुरातून येत असताना काल शेतकरी ते वाहून गेलेत असं काही लोकांचं म्हणणं आहे. मात्र अद्याप सापडलेलं नाहीत. नेमकं घटना काय आहे काय नाही हे अजून काय माहिती नाही. मात्र इथं आपत्ती व्यवस्थापन समितीचे लोक आलेले आहेत, आतमध्ये त्यांचं शोधकार्य सुरू आहे. मी त्या घटना ज्या ठिकाणी घडली ती हाच तो एरिया आहे. याच्या पलीकडं बीड जिल्हा आहे. या नदीच्या पलीकडचा जिल्हा बीड. बीड जिल्ह्यामध्ये या शेतकऱ्याची शेती होती. खोंदला तालुका कळंब हे गाव येते आणि या कळंब या गावातले शेतकरी इकडून येत असताना दुर्दैवी घटना घडली. आणखीन काही शेतकरी सापडलेले नाहीत. सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास ही घटना उघड झाली असं म्हणणं आहे इथल्या लोकांचं. काय आता बघूया आपण, इथं गावकरी आहेत. काय काय नाव तुमचं?
मेघराज शिवाजी लांडगे.
बरं, काय घटना घडली नेमकं?
शेतातून येत असताना त्यांचा पाय घसरून तिथं पाण्यातून घसरले तिथे.
कोण, नाव सांगा एकदा.
सुब्राव शंकर लांडगे.
बरं.
मग शेतात असल्यामुळं गावाकडे यायला लागले. सकाळी ते पाणी पाटा झालेला असताना त्यांचा पाय घसरला. मग घसरल्यापासून 2 बुटकळ्या खाल्ल्या, पण त्यांनी मग पारडाओरडा केला, पण काही रानच कटलं नाही त्यांना इकडे यायला.
त्यांना बघितलं कोणी पण?
बघितले आमच्या बघितलं, आमच्या चुलत्याने बघितलेले.
पलीकडे कोणी बघितलं? कोणी तुम्ही बघितलं का? काय नाव तुमचं?
धीरज पाडोळे.
बरं. कधी पाहिलं तुम्ही त्यांना?
इथं खाली आल्यावर, इथं सकाळी 9:30च्या सुमारास.
बरं. त्या काय म्हणजे कसं तुम्हाला तेच कसं काय कळालं की
भगवा गमजा असं बांधलेला होता त्यांनी टापर.
हां.
हा.
बरं, काय आरडाओरडा वगैरे असं काय?
नाही, काही नाही.
काहीच नाही.
नाही.
मग तुम्ही नंतर काय केलं?
नंतर काय नाही, बाकी सगळे लोक इकडून गेले, खाली बघण्याचा प्रयत्न केला, पण काय सापडले नाहीत नंतर.
तुम्हाला कधी भेटले होते ते अगोदर?
नाही, मी तिकडं वर राहतो त्याच्यामुळे खाली यायचा माझा संबंध नाही काही जास्त.
होय. तुम्हाला कधी कळाली घटना ही?
सकाळीच.
बरं. कोण आलं होते इथं मग घटना कळाल्यानंतर? ही अशी घटना घडली, प्रशासकीय अधिकारी कोणी, नेते वगैरे कोणी काय आले होते कोण?
अधिकारी नेते लोक सगळे आले होते ना.
मग आता किती वेळ झालं ते पाण्यात गेले तसं माहिती मिळाली तुम्हाला?
सकाळी 9, 9:15च्या आसपास.
बरं. म्हणजे आता 6 वाजलेले आता. बरं, 6 तास झालं तब्बल, आणखी कोणी म्हणजे त्यांचा शोध लागलेला नाही असं काय?
नाही काय अजून.
कुठली टीम काय आली काय?
हा, रेस्क्यू NDRF.
NDRF ची सध्या शोध मोहीम चालू आहे. दुपारी गेले होते एकदा, एकदा एक राऊंड पूर्ण झालेला आहे. आता दुसऱ्या राऊंडला ते बोटो आणि NDRF चे जवान शोध चालू आहे सध्या. आता गेलेले सध्या म्हणजे नदीतच आहे.
बरं, मला सांगा, ही नदी जी आहे ही पूर्वीपासून असंच आहे का? आत म्हणजे पाणी जर आलं तर जास्त मग गावचा संपर्क तुटतो, इकडं पलीकडे जाणं येणं कसं मग लोकांचं?
पूर्वीपासूनच असंच आहे.
पाऊस आला,
महापूर आला तरच, पण म्हणजे आतापर्यंत सरासरी 4-5 वर्षापूर्वी आला होता तो महापूर, 2021ला महापूर आला होता. जर महापूर आला तरच अशी परिस्थिती उद्भवते, नाहीतर शक्यतो संपर्क तुटत नाही.
किती अंतर येते असे जायला तुम्हाला?
सरासरी 1-1.5 किलोमीटर आहे खोंदला ते बोपला. म्हणजे मांजरा नदी आहे, मांजरा.
ही नदी कोणती नदी आहे? पण ही मांजरा नदी. मग हे आता समजा ह्याच्या पलीकडे जायचं म्हणलं तर कसं जावं लागेल मग?
नाही, आता संपर्क तुटलेला, जाता येत नाही कुठूनच. पूर जर अशी परिस्थिती असेल तर पलीकडे जाता येत नाही, संपर्कच तुटतो पूर्ण. जोपर्यंत पुराची म्हणजे पाणी जोपर्यंत वसरणार नाही खाली तोपर्यंत जाता येणार नाही पलीकडे.
काय प्रशासन वगैरे मागणी वगैरे काय केली? रस्त्याचा संपर्क तुटतो असं काय, कुठून दुसरीकडून जाता येते असं काय आहे का? मग पलीकडे जायचं झालं तर
दुसरीकडून म्हणलं तर कळंब आणि कळंबवरून केज आणि केजवरूनच परत हात
म्हणजे तुम्हाला 1 किलोमीटर अंतर जायला किती अंतर तोडावं लागतं?
कमीत कमी 25-30 किलोमीटर जावं लागतं. मग
मग याच्यासाठी काय पाठपुरावा वगैरे कोणी केला नाही काय?
नाही काय सध्या तर काहीच नाही, पाठपुरावा नाही, काही नाही. अशी परिस्थिती आतापर्यंत बऱ्याच वेळेस झालेली आहे, म्हणजे कमीत कमी नाही, अशी घटना नाही, पहिलीच घटना आहे.
अशा घटना कधी घडल्या याच्यापूर्वी? पहिलीच घटना आहे. तुम्ही कोण आहेत? मुलगा आहेत ना? काय नाव तुमचं?
रमेश सुब्राव लांडगे.
तुम्हाला कधी कळालं हे सगळं?
सकाळी 9:09. येताना बघितलं आम्ही, पाय घसरला, पुन्हा हे इकडे बघितलं आमच्या गावाले ना, पुन्हा तपासच, पुन्हा समजे टीम ही आली, बघण्याचा प्रयत्न केला पण काय कुठे दिसले नाही. तिथून चालूच आहे आता प्रयत्न.
पण हे पाण्यात खरंच गेलेत का? का कुठं शेतामध्ये वगैरे, कुठं पाहुण्याकडे वगैरे असं काय आहे का?
नाही नाही, शेतात होते, नाही नाही नाही, काही नाही, शेतच आमचं तिकडे.
तसा काय प्रकार?
ते सकाळी दूध घेऊन येताना पाय घसरला त्यांचा.
तुमचं त्यांचं कधी बोलणं झालं होतं?
दररोजच का रात्री दूध घेऊन आलो, काय नाही, दररोजच रांजात असं येताना दूध घेऊन आलो, बोलणं झालं.
नाही नाही, काल काल घरातून कधी गेले? काल ते घरातून जाताना
सकाळी दररोज दूध 4:45, 5:30ला जात असतो, तर सकाळी आलो तो पाणी.
त्यांना पोहता वगैरे येत होतं का?
हा, पोहताही होत होतं.
त्याच्या अगोदर कधी आले होते का पाण्यातून ते?
आले होते बऱ्याच वेळेस आले.
तुमचं शेवट बोलणं कधी झालं?
रात्रीच 6:30 वाजता.
किती वाजता? काय बोलले ते?
काय नाही, धारी काढून देते दररोज. मी येताना दूध घेऊन कारखान्यावर असतोय.
मग तुम्ही ज्यावेळेस ते त्यांचं तुमचं बोलणं झालं त्यावेळेस तुमची भेट झाली त्यांची तुमची?
समजायचं आई मी सोबतच होतात, म्हणजे तवा नव्हतं पाणी.
त्यावेळेस इथं पाणी नव्हतं यायला.
रात्री पर पाऊस चालू राहिला आणि सकाळी उठून बघितलं तर पाणी आलं नदीला. मग त्यांनी यायचा प्रयत्न केला पण त्यांचा पाय घसरला.
किती शेती आहे तुम्हाला?
10 एकर आहे.
किती भाऊ आहेत?
दोघ जण
दुसरे भाऊ काय करतात?
पुण्याला असतात.
पुण्याला. मग आता ही बचाव कार्य करण्यासाठी कुठले लोक आलेत काय, त्याची माहिती वगैरे तुम्हाला दिली का कोणी? पोलीस वगैरे आले होते का?
आले.
तहसीलदार सध्या स्वतः येत आहेत सध्या, आता पण आहेत तहसीलदार. सकाळपासून, सकाळी 9 वाजल्यापासून इथंच आहे स्पॉटवर. SDO होते, तहसीलदार होते, DYSP होते, NDRF ची टीम होती, राणा पाटील आले होते, त्यानंतर आमदार कैलास पाटील आले होते. ते सगळे आता परत गेलेत, पण आता सध्या इथं तहसीलदार स्वतः सकाळपासून इथंच आहेत.
दोन ड्रोन पाणी, दोन ड्रोन पाणी सुद्धा केले त्यांनी.
काय म्हणले? कोणी केली पाणी?
ड्रोनवाले प्रशासन. हो.
तुम्ही त्यांना ओळखता का त्या मामाला?
हो, ओळखतो ना, चुलतेच आहेत ना आमचे ते. हो, चुलतेच आहेत.
काय बोलणं काय झालं कधी काय असं काय?
नाही, काय असं शेतात जाता वेळेसच बोलणं, असं काय चाललंय काय नाही एवढंच.
त्यांचं काय नाव होतं म्हणले?
सुब्राव शंकर लांडगे.
बघा, इथं खोंदला गाव आहे, कळंब तालुक्यातलं गाव, आणि ही मांजरा नदी आहे. या मांजरा नदीमध्ये ते काल शेतातून येत येत असताना या नदीमध्ये पुरात वाहून गेलं असं या इथं जे प्रत्यक्षदर्शनी पाहणारा जो मुलगा होता त्यांना पण सांगितलं. इथं सकाळपासून बचाव कार्य सुरू आहे. इथं आता काही थोड्या वेळापूर्वी इथं बचाव कार्य करत असताना एक बोट आली होती, त्याचा सुद्धा व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवलेला आहे. आता हे जे शेतकरी आहेत नेमकं आता यांचं शोधकार्य सुरू आहे, मात्र हे कधी सापडणार, कुठं सापडणार, प्रशासन तर इथं सतर्क आहेच, मात्र गावकरी सुद्धा आता प्रतीक्षा करतात. मी हुकमत मुलानी, खोंदला, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव. मग काय नाव तुमचं?
आशाबाई सुब्राव लांडगे.
काय झाली घटना, काय घडली नेमकं?
रानात होते, रानातून यायला लागले.
कोण?
मालक आमचे. आणि ते येता येता पण त्या पाण्याच्या ओघाने पाय घसरला, ते गेले खाली. मग ते सारखी हुडकीतात बघातात, कुठे मेळ लागला नाही त्यांचा. आणि
ते पाय पडलेलं त्यांना कोणी बघितलं पण नेमकं पाय घसरून?
तिथे आमची पोर होती ना इथं नदीच्या कडा उभा राहिलेली, यायलेत म्हणले गमजा गुंडाळलाय, कपडे काढी, आणि घसरला पाय, ते तसेच गेले खाली पुन्हा.
किती वाजताची घटना आहे ती?
सकाळी 8 वाजता.
काल?
आज.
आज सकाळी घडले?
आज सकाळी. हं. बघत येत हुडकीत येत काय आणि तर मिळणार हाय म्हणतात कुठं, मग आता आम्हाला तर दिसलेलं नाही तर आणि मग आता काय सांगायचं.
पण ते त्यांना पोहता येत होतं का?
आता कुठलं पवा येते, त्यांचा हात पाय दुखायलेत, आता त्यांना पवाई नाही, पण ती वाटलं पवाईन म्हणून आले, पाय घसरत गेले तसेच खाली.
शेत किती आहे तुम्हाला?
शेताचं काय माहित किती काही काय माहित नाही आपल्याला, त्यांची पोरायली माहिती असं.
किती मुलं आहेत तुम्हाला?
दोन आहेत.
तुमचे कोण आहेत ते?
वडील आहेत.
काय झाला विषय?
मलाच माहित नाही, आता आलीच म्हणले वाहून गेले म्हणले, म्हणून पण आलात आम्ही दोघ जण.
त्यांना बघितलेल्या लोकांनी काय त्यांची चर्चा झाली तुमची काय?
नाही झाली चर्चा माझी कोणाचीच.
तिथं नदीला पूर सारखं येत होतं का?
हो.
प्रत्येक वर्षी येतो का पूर?
आता हे 2 वर्ष नाही झालेलं आलेले, यंदाच आले.
ते म्हणजे तुम्हाला कोणी सांगितलं नेमकं हे अशी घटना घडलेली?
मालकाने सांगितली.
तुमचं काय नाव आहे?
अर्पिता रमेश लांडगे.
ते आता जे वाहून गेले ते कोण आहे तुमचे?
सासरे.
त्यांचं काय नाव आहे?
सुब्राव शंकर लांडगे.
काय झालं होतं नेमकं, घरातून कधी गेले ते?
काल सकाळी गेलते, संध्याकाळी येत असते, पण म्हणजे जेवण केले नको यायचं, पावसामुळे थांबले होते. आणि सकाळी पाऊस पाणी आल्यापासून 5 वाजता आम्ही फोन लावला होता, फोन बंद होता.
कधी कधी लावला होता फोन तुम्ही?
पासून फोन चालू होता.
5 म्हणजे काल का आज पहाटे?
पहाटे पहाटे 5 वाजता फोन लावला होता, पण बंद सांगायला, पण आम्ही सारखं लावत राहिला होता.
पण ते फोन लागला नाही. पुन्हा सगळं उरकिलं आणि पुन्हा पोरं म्हणले तुमचे दादा आलेत आणि नदीपाशी दिसलेत आम्हाला, वाहून गेलेत तिकडं. मग तसं म्हणलं की मी घरी सासूबाईला सांगितलं, ते तिकडं खाली गेले पण त्यांना काही दिसले नाहीत.
पण ते नंतर शेतात जाऊन बघितलं का तिथं आहेत नाहीत काय?
नाही बघितलं, कारण ते माणसं म्हणले ना तुमचे दादा होते ओळखी सगळे.
नाही, तुम्ही खात्री केली का पण शेतात तुमच्या पाहिलं का तिथं काय?
फोन केलता ना,
तिथं कोणी जाऊन पाहिलंय का?
शेजारचे गेलते ना, ते म्हणले नाही तिथं तुमचे.
तुम्हाला ह्या गावातल्या दुसऱ्या लोकांनी सांगितलं का मग?
ते इथं आमच्या इथले पोरं ते पाणी आलेलं बाय हे गेलते ना पाणी आलेलं बघाय, ते म्हणले गेले.
तुम्हाला फोनवर कधी बोलणं झालं त्यांचं?
काल सकाळी फोनवर नाही, काल सकाळी आम्ही सकाळी जेवण हे करून गेलते इथनं, तेव्हाच बोलणं
त्यावेळेस नदीला पाणी होतं का?
पाणी रात्री आले 1 वाजता.
नव्हतं त्यावेळेस, रात्री आलेले.
आमचं शेत लांब तिकडे हातगावाकडे, तिथून हातगावाकडे शेत आहे आमचं, तिकडे मुक्काम असतो त्यांचं, जनावर ढोरं तिकडच आहेत आमची. आणि ते कोणी येता येता पुन्हा शिरले, मग तसंच लगेच पुन्हा पाय घसरले तसंच खाली गेले. मग खाली गेले खाली गेले म्हणले सारे हिंडायले नदीच्या कडेने, कुठंच दिसाना गेलेत. खाली लांबवर गेले तरी बी दिसानातच नाही तर आम्हाला मग दिसली म्हणते पर.
किती मुलं आहेत तुम्हाला?
2.
काय करतात मुलं?
काय नाही, शेतीत एक पुण्याला असतंय आपलं, असंच करतंय ते.
ते आलं का पुण्याचा मुलगा?
यायला वाटाणे आलाय जण कुठं तरी.
हॅलो, अहो साहेब, ती पूर्ण बघा तुम्ही बातमी. नाही हो दादा, एक तासाची बातमी आहे ती, तुम्ही लगेच 20 मिनिटात कसं फोन करता मला? कोणाचं? हा.
पलीकडून रस्ता, पलीकडे कुठून जायला रस्ता? रस्ता कुठून जायला पलीकडे? हे रोड तीच आहे का? हे रस्ता आहे का ते? हे पाणी कुठलं आले? इथं नदी वगैरे काय आहे का?
नदी आहे की मोठी.
त्या माणसाकडे जायचं, कसं जायचं, कुठून जायचं?
आता
हो, आम्हाला त्या गावात त्यांचं घर कुठे आहे त्या माणसाचं?
पप्पा, विम्या कंपनीने जे ट्रिगर बंद केले त्यावर सगळ्यात मोठा फटका आता बसला. ट्रिगर जर असता तर आपण इंटिमेशन देऊ शकलो असतो. आता देऊ शकतो.
प्रवाहामधला माणूस पहिला घ्यायचा.
हॅलो,
हा माणूस इथून सगळे तिकडे.
कुठपर्यंत आले तुम्ही?
एक तास लागतो त्यांना.
आता फोन करतो, फोन करतो. आता एक्झॅक्ट कुठं सांगा बरं तुम्ही, खरं सांगा.
ही 7:30ला गेलेत बघा.
कुठं?
7:30ला बोपले कोणी आले होते सकाळी. कोटा आहे आणि पुलावर पाणी थोडं असल्यामुळे ती चलत आले आणि चलत आले तिथे निष्ठले त्या तिथे.
त्या घासाच्या पलीकडे, घास ऊसाच्या पलीकडे घास आहे थोडा. तिकून ऐकलं
चलत असताना निष्ठल्यामुळे ती घाबरले हो.
हा ते पाहतो, ते पूल आहे ते वर दिसते ते. हा हा शाळेत मारली होती त्यांनी. तिथं खाली एक सोलर असतो, सोलर आहे तिथं पकडलं होतं त्यांनी, तिथून त्यांचा हात निसटला आणि खाली दिसते ते. हा ते पाहतो, ते पूल आहे ते वर दिसते ते. हा हा शाळेत मारली होती त्यांनी. तिथं खाली एक सोलर असतो, सोलर आहे तिथं पकडलं होतं त्यांनी, तिथून त्यांचा हात निसटला आणि खाली.
कुठं असतात?
जर तुम्हाला वरी ड्रोन दिसत असेल किंवा कोण दिसत असेल तर हात वरी करावा. आवाज येतो का आपल्याला? सुब्राव लांडगे, सुब्राव लांडगेच ना?
सुब्राव शंकर लांडगे.
दादा म्हणा फक्त, दादा. सुब्राव शंकर लांडगे, आपल्याला वरती ड्रोन आहे. आपल्याला जर आवाज येत असेल तर वरती हात करा. आम्ही आपल्याशी संपर्क करत आहे ड्रोनद्वारे.
मॅडम हो, तेलोऱ्यांचा नंबर कोणते लावला होता मला. आपण ते दोघेही घ्या, आपण दोघे घ्या.
साहित्य आहे सर सगळं अवेलेबल आपल्याला.
त्यामध्ये फास्ट करायला लावू ना आपण. कधी पाऊस पडेल काय कोणाला माहिती आहे. आणि किती जण बसतात त्याच्यात?
8 ते 10 जण, वजनावर असतं सर. 8, 10, 10 जण.
तुम्ही नॉर्मली किती चौघं जाता, कसं असतं?
जसं जसं सिच्युएशन असेल तसं. कारण पुढे माणसं जर आपल्याला कॅरी करायचं असेल तर तिघं जाऊन आपण दुसरे तिघं
आपले कंपल्सरी चार लोक ठेवतो सध्या.
ठीक आहे.
आणि पुढं कॅज्युअलिटी कशी आहे त्या हिशोबाने तरी बी आपले चार ठेवतो. मग कॅज्युअलिटी दोनच असेल तर आपले
आता कुठे ऑगस्टच आहे, 2-3 महिने काढायचे अजून. काय काय होईल माहित नाही आपल्याला.
देतो मी लगेच मागवून.
बोट म्हणजे काय असतं? म्हणजे आउटबोर्ड मोटरवाली बोट असते का?
मोटरवाली ती आपत्ती व्यवस्थापनची वेगळी असते, प्लास्टिक टाईप असते.
ते एक आपल्या ताब्यात ठेवता येईल. टीम जरी नसली तरी बोट म्हणजे ऑपरेशनल बोट ठेवता येईल आपल्याला.
टीमचं ट्रान्सपोर्टेशन सोपं आहे.
सॉरी,
बोट आता ती ट्रकमध्ये टाकून आणावी लागते, त्यामुळे ट्रान्सपोर्टेशन
हां, नाही, वेळ जातो ना.